आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पिवळ्या मोहरीचे काही प्रभावी खास उपाय. तुमच्या आयुष्यामध्ये जर अनेक अडचणी सुरू असतील, समस्या सुरू असतील, घरामध्ये नवरा बायकोंचे सतत वाद होत असतील, घरामध्ये नैराश्याचं वातावरण येत असेल, काही ना काहीतरी कारणामुळे घरामध्ये एक प्रकारची निगेटिव्ह जे काही वातावरण आहे तर ते तयार होत असेल, भांडणं, वाद विवाद, क्लेश, कलह होत असतील, कोणीही कोणाचं ऐकत नाही आहे किंवा सतत घरामध्ये आजारपण आहे, जे आपण मनामध्ये इच्छिलेलं आहे ते समजा घडत नसेल, सतत काही ना काहीतरी शुभ कार्यामध्ये विघ्न येत असतील, मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येत असतील, स्वतःच्या प्रगतीमध्ये अडचणी येत असतील, व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला हवा तसा मोबदला मिळत नसेल, नोकरीमधून काहीतरी त्रास होत असेल, काहीतरी शत्रूंचा, विरोधकांचा तुम्हाला सततचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर तुम्ही या सगळ्या अडचणींसाठी हा मोहरीचा उपाय करू शकता. मोहरीचे हे तांत्रिक उपाय अत्यंत प्रभावी समजले जातात. जर पूर्ण विश्वासाने तुम्ही हे उपाय केलेत तर बघा नक्कीच आपल्याला खूप चांगला फरक हा जाणवतो. त्यामुळे बघा जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या अडचणीला तोंड देत आहात आणि ती अडचण किंवा समस्या दूर होण्याचं नाव घेत नाहीये तर तुम्ही नक्कीच पिवळ्या मोहरीचे हे उपाय करायला सुरुवात करा. अत्यंत प्रभावी, साधे सोपे असे उपाय आहेत. आता बघा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढीस लागू नये किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे आपल्या घरातून दूर व्हावी यासाठी तुम्ही हा पहिला उपाय नक्कीच करू शकता. आता घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कशी वाढते तर घरामध्ये अनेक व्यक्ती येत जात असतात, ओळखीच्या वगैरे व्यक्ती येत असतात, कोणाच्या मनामध्ये आपल्याविषयी कसा विचार आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि ती नकारात्मक ऊर्जा बघा आपल्या घरामध्ये तशीच राहते आणि यामुळे काय होतं, घरामध्ये अडचणी निर्माण होऊ लागतात, घरातल्या सदस्यांमध्ये सतत भांडणी, वादविवाद होऊ लागतात, नवरा बायकोचं पटत नाही अशा गोष्टी होऊ लागतात किंवा आपली चांगली प्रगती सुरू असते किंवा धनप्राप्ती आपली होत असते आणि अचानक काहीतरी होतं आणि आपल्याला व्यवसायामधून, नोकरीमध्ये काहीतरी लॉस होतो, पैशाचे प्रॉब्लेम येतात. तर बघा अशा प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामधून दूर व्हावी यासाठी काय करायचं आहे, आपल्याला उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी कुठे मिळेल तर जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी मिळून जाईल. पिवळ्या मोहरीचा वापर तांत्रिक गोष्टींमध्ये जास्त केला जातो. आपल्या आयुष्यातील अडचणी, त्रास संपवण्यासाठी पिवळ्या मोहरीचा उपयोग करणं अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे बघा नक्कीच तुम्ही हे उपाय करायला सुरुवात करा. तर उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे तुम्हाला.
तिथे बसून तुम्हाला ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही कालभैरवाष्टक पण म्हणू शकता. आणि त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे ती तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. हा जर तुम्ही उपाय सलग एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस केला तर बघा जी काही अडचण तुमच्या घरामध्ये आहे, ज्या काही समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागत आहे तर त्या समस्या हळूहळू दूर होतात. फक्त तुम्ही उपाय करताना काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. तुम्हाला एकवीस दिवसाचा करायचा आहे किंवा मग चाळीस दिवसाचा, हे तुम्ही पहिल्या दिवशी तिथे सांगायचं आहे कोणत्या अडचणीसाठी, संकटासाठी आपण हे करत आहोत, काय आपल्या आयुष्यामध्ये समस्या आहे त्यासाठी करत आहोत, हे तुम्हाला तिथे सांगायचं आहे. किंवा एखाद्या शत्रूचा, विरोधकांचा त्रास होत असेल तर ते तुम्हाला समस्या सांगायची आहे. अशा प्रकारे पिवळी मोहरी उजव्या हातात घेऊन अकरा वेळा ओम काल भैरवनाथाय नमः किंवा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. ही मोहरी प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची आहे, टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून. बघा हा उपाय तुम्ही सलग एकवीस किंवा चाळीस दिवस जर केला तर जे काही त्रास, अडचणी तुम्ही ज्यामधून जात आहात, ज्या अडचणी सुटण्याचं नाव घेत नाही आहे तर त्या देखील हळूहळू दूर होतात. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. शक्यतो लहान मुलांनी हा उपाय करू नये, तर म घरातील जी मोठी माणसं आहेत त्यांनी हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे बघा, समजा आता घरामधील एखादी व्यक्ती आहे ती सतत आजारी पडत आहे किंवा चिडचिड करत आहे, क्षणात त्या व्यक्तीचा मूड सतत बदलतोय, अचानक भांडणं सुरू करते एखादी व्यक्ती किंवा अजिबातच ऐकून घेत नाही आहे. लहान मुलं आहेत ती चिडचिड करतायत, आजारी आहेत, खूप जास्त त्यांना कशाचा तरी त्रास होतो आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि जी व्यक्ती जिला त्रास होतोय तर तिच्यावरून तुम्हाला ही मोहरी सात वेळा उतरवायची आहे, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत उतरवायची आहे. हे उतरवत असताना ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे ती डस्टबिनमध्ये फेकून द्यायची आहे किंवा एखादी तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये कापूर थोडासा प्रज्वलित करा आणि त्यामध्ये तुम्ही ही जी मोहरी आहे ती टाकली तरी चालेल. उरलेली राख देखील तुम्हाला बाहेर फेकून द्यायची आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळेला करू शकता. शक्यतो संध्याकाळी करा, सहा नंतर. शनिवारी जर तुम्ही केला तर विशेष प्रभाव त्याचा तुम्हाला जाणवेल किंवा तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. शक्य असेल तर शनिवारी करण्याचा प्रयत्न करा किंवा अमावस्येच्या दिवशी जरी तुम्ही अशा प्रकारे हा उपाय केला तरी चालू शकेल. आता पुढचा जो उपाय आहे ते म्हणजे बघा, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, एखाद्या पिवळ्या कापडामध्ये ती ठेवायची आहे आणि थोडासा कापूर त्यामध्ये ठेवायचा आहे आणि अशी ही जी कापडाची पुरचुंडी आहे तर ते आपल्याला मुख्य दरवाजाच्या मधोमध लावायची आहे. यामुळे घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. एखादी व्यक्ती जरी जी आपल्याविषयी नकारात्मक विचार करते ती आली तरी तो नकारात्मक विचार जो आहे तर तो आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहतो. तर असा उपाय देखील तुम्ही करू शकता. एखादी व्यक्ती सतत आजारी पडते घरामधली किंवा एखाद्या व्यक्तीच्या कामामध्ये सततच्या अडचणी येत आहेत, काही ना काहीतरी शत्रूंचा त्रास होतो आहे, विरोधक त्रास देत आहेत व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी, तर तुम्ही आंघोळीमध्ये थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये ती टाकून त्याने स्नान करायचे आहे. यामुळे बघा काही दिवसांमध्येच तुम्हाला बराचसा फरक जाणवेल. जे काही विरोधक, शत्रू आहेत, ज्यांचा त्रास होतो आहे किंवा ज्या काही अडचणींमधून तुम्ही जात आहात किंवा बघा पैशाच्या अडचणी आहेत, कर्जाची प्रकरणं आहेत, त्यातून तुम्हाला काही मार्ग मिळत नाही किंवा धनप्राप्ती जी आहे तर ती होत नाही आहे, केलेल्या मेहनतीला फळ मिळत नाही आहे, तर अशा गोष्टींपासून नक्कीच तुमची सुटका होईल. हळूहळू तुम्हाला जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ लागतील. तर नक्कीच तुम्ही हा उपाय देखील करू शकता. आता बघा बऱ्याच वेळेला असं होतं की जे कुटुंब प्रमुख असतात आपले तर त्यांना काहीतरी अडचणी येतात किंवा त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी येतात, नैराश्य जाणवतं, काही करावं ते काही कळत नाही किंवा आजारपण सततचं त्रास देत असतं, अनेक प्रॉब्लेम असतात ज्यामुळे बघा नैराश्य येऊ शकतं. तर काय करायचं आहे, कुटुंब प्रमुख असणाऱ्या व्यक्तीने थोडीशी मोहरी घ्यायची आहे हातामध्ये आणि स्वतःवरून ती डोक्याभोवती सात वेळा फिरवून घराबाहेर फेकून द्यायची आहे. या उपायाने बघा जे काही त्रास तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी होत आहेत किंवा धनप्राप्तीचे मार्ग जे काही बंद झालेले आहेत, पैसा येत नाहीये, अशा जर अडचणी येत असतील तर बघा त्या दूर होतात. त्यामुळे तुम्ही स्वतःभोवती अशा प्रकारे सात वेळा ही मोहरी जी आहे, पिवळी मोहरी, ही फिरवू शकता. आता पुढचा उपाय आणि शेवटचा उपाय म्हणजे बघा आपल्याला एखादी अडचण आहे, संकट आहे किंवा एखादं काम आपलं पूर्णत्वाला जात नाही आहे, असं पूर्ण होणार म्हटलं की काहीतरी अडचणी, शंभर अडचणी येत आहेत त्या कामामध्ये किंवा व्यवसाय, नोकरी यांमधून आपल्याला धनप्राप्ती होत नाही आहे, आपल्याला आपल्या मेहनतीप्रमाणे फळ मिळत नाही आहे, कितीही आपण कष्ट केले, मेहनत केली तरी त्याचं काहीही फळ आपल्याला मिळत नाही. फक्त आपण काम करतोय पण त्याचा मोबदला आपल्याला काहीही मिळत नाही आहे. मुलांची प्रगती थांबलेली आहे, सतत घरामध्ये आजारपण आहेत, मुलांची किंवा आपली आजारपण आहेत, घरामध्ये भांडण होत आहेत किंवा काहीतरी वेगळे प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यातून अजिबातच काही मार्ग मिळत नाही, एखादं काम अडलेलं आहे, अडकलेलं आहे, ते पूर्णत्वाला जात नाही आहे, प्रॉपर्टीचं असेल किंवा इतर काहीही काम असेल जे अडकलेलं आहे, मुलांच्या अभ्यासातली प्रगती थांबलेली आहे, आपली स्वतःची प्रगती थांबलेली आहे, धनप्राप्तीचे जे योग आहेत तर ते काही जुळून येत नाही, धनप्राप्ती होत नाही, कर्जाचे प्रकरणं वाढलेली आहेत, कर्ज हे फिटत नाही आहे किंवा उसने दिलेले पैसे आपल्याला माघारी मिळत नाही आहेत, तर या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी एखादी मातीची पणती घ्या, त्यामध्ये बघा वात टाकायची आहे, या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. असा दिवा तुम्ही देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये अगदी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. तुम्ही हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर अकरा वेळा ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा फक्त जप करायचा आहे. जी काही अडचण आहे तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे किंवा तुमचे जे कोणते गुरु असतील तुम्ही ज्यांना मानताय त्यांचं तुम्ही स्मरण करा आणि ही अडचण बोलून दाखवा. आणि अशा प्रकारे संकल्पयुक्त हा दिवा जर तुम्ही एकवीस दिवस जर प्रज्वलित केला तुमच्या देवघरामध्ये तर ज्या काही अडचणींमधून तुम्ही जाताय त्यामधून तुमची सुटका होते किंवा जी काही अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागतात. जो काही व्यवसायामधून किंवा नोकरीमधून जे आपल्याला मोबदला मिळत नाही आहे, कष्टाला आपल्या फळ मिळत नाही आहे, तर त्या देखील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. धनप्राप्तीचे योग जुळून येतात, नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर होते किंवा आजारपणं असतील तर ती दूर होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्यामुळे बघा अशा प्रकारे प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला एकवीस दिवस टाकायची आहे. रोज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही असा दिवा देवघरामध्ये कधीही लावू शकता. रोज आपल्याला या दिव्यामधली जी मोहरी आहे ती काढून एखाद्या डबीमध्ये ठेवायची आहे आणि रोज प्रज्वलित केल्यानंतर दिवा त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. आणि जेव्हा एकवीस दिवस पूर्ण होतील तेव्हा जी काही साठवलेली मोहरी आहे, जी वात आहे ते आपल्याला कापूरसोबत जा जाळायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. कितीही मोठं काम तुमचं अडकलेलं असेल आणि हा तुम्ही उपाय जर एकवीस दिवस सलग केला तर कुठलंही कठीण काम जे आहे ते नक्कीच पूर्णत्वाला जाणार आहे. जी मनात इच्छा तुम्ही ठेवलेली आहे ती पूर्ण होते, असा हा प्रभावी उपाय आहे. स्त्रियांना समजा काही अडचण आली तर त्या चार ते पाच दिवसांमध्ये तुम्ही घरातील इतर व्यक्तींना हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायला सांगू शकता. नक्की हे उपाय जे आहेत पिवळ्या मोहरीचे ते तुम्ही करायला सुरुवात करा. बघ, मोहरीचे उपाय हे खूप शीघ्र फळ देणारे उपाय असतात. आपल्या अडचणी यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात, रखडलेली कामेही मार्गी लागतात, घरातील आजारपण, शत्रूंचा त्रास हा नक्कीच यामुळे दूर होतो. तर सर्वांनी नक्कीच हे मोहरीचे, पिवळ्या मोहरीचे उपाय करायला सुरुवात करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हे उपाय पोहोचतील.